नमस्कार. आता रागिणीला यशपालला मारून टाकायचं असतं, कारण यशपाल तिला ब्लॅकमेल करत असतो, तिच्याकडून सारखे पैसे उघडत असतो, म्हणून रागिणीला खूप राग आलेला असतो. आता रागिणी म्हणते, याला ना वर ढगातच पाठवलं पाहिजे, त्याशिवाय याच्याकडून मला काही सुटका मिळणार नाही, मला श्वाससुद्धा घेता येणार नाही, याला ढगातच पाठवलं पाहिजे. म्हणून ती एक प्लॅन करते. प्लॅनप्रमाणे ती स्टोअररूममध्ये एका पेटीमध्ये ती करंटची व्यवस्था करते, जेणेकरून जर यशपालने तिला हात लावला की लगेच त्याला शॉक लागला पाहिजे. आणि आता ती फोनवर मुद्दाम बोलण्याचं नाटक करते, जेणेकरून यशपालने ऐकावं की स्टोअररूममध्ये एक पेटी आहे, तिच्यामध्ये मी काही महत्त्वाची कागदपत्र ठेवली आहे. आता यशपाल ते ऐकतो आणि यशपाल स्टोअररूममध्ये येतो आणि त्या पेटीला हात लावतो. आता यशपाल पेटीला हात लावताच रागिणी जाऊन बटन दाबते आणि आता त्याला शॉक लागतो आणि तो खाली कोसळतो. आता तेवढ्यात तो ओरडतो, त्या भूमीला आवाज येतो आणि भूमी धावत येऊन त्याचा जीव वाचवते. लगेच डॉक्टरांना बोलवते आणि डॉक्टर त्याला चेक करतात आणि आता भूमीने यशपालचा जीव वाचवलेला असतो. आता यशपालला समजतं हा रागिणीचाच घाणेरडा डाव होता, तिनेच मला मारण्याचा प्रयत्न केला. आता यशपाल लगेच भूमीला म्हणतो, भूमी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, या सगळ्यांना इथून जायला सांग. आता डॉक्टर निघून गेल्यावर आता सर्वजण निघून जातात आणि आता भूमीला तो काहीतरी सांगणार असतो. आता रागिणी काही तिथून जायला तयार नसते. रागिणीला यशपाल म्हणतो, ह्या रागिणीला पण जायला सांग. तेव्हा आता रागिणी म्हणते, कशाला, मी थांबणार इथेच, मी नाही जाणार कुठे. तेव्हा भूमी म्हणते, ओ असं काय करताय, त्यांना माझ्याशी काहीतरी एकटीत महत्त्वाचं बोलायचं आहे, जा ना तुम्ही बाजूला. आता रागिणी खूपच घाबरलेली असते. आता यशपाल म्हणतो, मला मारण्याचा प्रयत्न करतेस काय, मी तुझ्याकडनं पैसे उकळणार होतो पण तू मलाच मारतेस, पण त्याच्या आधी मी मरण्याच्या आधी तुझं बिंग फोडणार हे नक्की. आणि यशपाल हा रागिणीला सुद्धा बाहेर जायला सांगतो. आता रागिणी नाही नाही करता तिला बाहेर घालवतात आणि भूमी आतून कडी लावून घेते आणि यशपाल आता तो व्हिडिओ भूमीला दाखवतो. भूमी तो व्हिडिओ बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. भूमी म्हणते, काय म्हणजे अभिजितला मारण्याचा यांनी प्रयत्न केला? तेव्हा यशपाल म्हणतो, मारण्याचा प्रयत्न नाही, मारून टाकलंय बघ. तेव्हा आता ती म्हणते, हो म्हणजे स्वतःच्या आईने स्वतःच्या मुलाचा खून केला. तेव्हा लगेच आता भूमीला मोठा धक्का बसलेला असतो. यशपाल म्हणतो, हा व्हिडिओ माझ्याकडे होता म्हणून तिने मला आज जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तिनेच आज त्या पेटीमध्ये करंट लावला होता. तेव्हा भूमी म्हणते, बाप रे, ही तर पोचलेली बाई आहे. यशपाल काका बरं झालं तुम्ही सांगितलं, आता मी हे जाऊन आकाशला सांगते. तेव्हा तो म्हणतो, आता हिचं काय करायचं हे तू बघ भूमी, आता मी इथून माझ्या गावी जातो. आणि आता यशपाल तिथून निघून जातो आणि आता तो भूमीकडे मोठा पुरावा देऊन जातो. आता भूमी बाहेर येते आणि रागिणीच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली असं वागण्याची. आता रागिणीला काही समजत नाही की भूमी नक्की कशाबद्दल बोलते. तिला वाटत नाही की यशपाल तो व्हिडिओ भूमीला दाखवेल म्हणून, पण यशपालने तो व्हिडिओ भूमीला दाखवलेला असतो. आता भूमी जेव्हा आकाशला दाखवेल तेव्हा आकाश रागिणीचं काय करेल ते पाहणे कमालीचं ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.